पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंच इमारतीचे नाव काय आहे? A Antilia, B King Tower, C Empire Tower, D Palace Royal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पॅलेस रॉयल. पुढचा प्रश्न बघा, कांगारूचा देश म्हणून कोणता देश ओळखला जातो? A Bharat, B Japan, C Australia, D Sri Lanka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त भूकंप कोणत्या देशात होतात? A Bharat, B Nepal, C England, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जपान देशात. पुढचा प्रश्न आहे, कोणता जिल्हा केळीसाठी प्रसिद्ध आहे? A Nagpur, B Jalgaon, C Nashik, D Latur. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जळगाव जिल्हा. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला देश कोणता आहे? A Vatican City, B Nepal, C चीन, डी मकाऊ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए व्हॅटिकन सिटी. पुढचा प्रश्न आहे, कबड्डी या खेळाचा शोध कोणत्या देशाने लावला होता? A Nepal, B Sri Lanka, C America, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भारत देशाने. पुढचा प्रश्न आहे, शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? ए पंधरा फेब्रुवारी, बी पाच सप्टेंबर, सी आठ मार्च, डी दोन ऑक्टोबर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पाच सप्टेंबर. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त नारळ उत्पादन होते? A Uttar Pradesh, B Kerala, C Maharashtra, D Uttarakhand. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ. पुढचा प्रश्न आहे, धातूंचा राजा असे कोणत्या धातूला म्हटले जाते? ए ॲल्युमिनियम, बी सोने, सी चांदी, डी लोह.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सोने. पुढचा प्रश्न बघा, भारताचा तिरंगा कोणत्या राज्यामध्ये तयार झाला? A Uttarakhand, B Andhra Pradesh, C Rajasthan, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश या राज्यात. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात जुनी नदी कोणती आहे? A Ganga, B Yamuna, C Sindhu, D Tapi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सिंधू नदी. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशातील नोटांवर गणपतीचे चित्र आहे? A Bhutan, B Bangladesh, C Nepal, D Indonesia. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इंडोनेशिया. पुढचा प्रश्न आहे, माशाचा कोणता भाग खाल्ल्याने मुतखडा आजार बरा होतो? ए पोट, बी मेंदू, सी शेपटी, डी कांदा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मेंदू खाल्ल्याने. पुढचा प्रश्न बघा, कशाचे दूध पिल्यास माणसाचे हाडे मजबूत होतात? ए डुक्कर, बी गाढव, सी बकरी, डी उंट. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बकरीचे दूध खाल्ल्याने. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.